जय शिवराय सर्वांना. व्हिडिओ आता रात्री थोडा लेट लाईव्ह आलोय, पण व्हिडिओ पूर्ण बघा. मागं काय दिसतंय हे उसको. ए चल इकडे बघ, काय नाही होती सोन्या, इकडे बघ. ह्यांचं पूर्ण कुटुंब मी आश्रमात घेऊन गेलो आता आणि फक्त हेच राहिले होते. हे राहिले तर अजून हे राहिले. आता मी आळेपाट्यातून एक कुटुंब घेऊन गेलोय, जे वयस्कर बाबा आणि आजी होते. बाबांचं वय आहे 81 वर्ष आणि आजीचं वय आहे 70-75 वर्ष. त्यांच्याबरोबर ही एक बकरी होती, एक कोंबडी होती आणि एकच जण जो बसला नाही गाडीत तो एकमेव माणूस आहे. व्हिडिओ दाखवतो, म्हणजे कोणावर किती जीव असावा ह्याचं जिवंत उदाहरण 2 मिनिटं दाखवतो मी तुम्हाला. फ्लॅश कुठून चालू करायचं रे अजून? तो फ्लॅश चालू कर बरं सोन्या. व्हिडिओ पूर्ण बघा. आता आम्ही हायवेला आहे. कॅमेरा पुसू दे. कॅमेरा हळू घे, हळू घे. चल चल चल. तिकडून आलाय का बघ. थांबा, हळू घे. हे बघ आला बघ. त्याला गाडीत बसवते पण गाडीत बसत पण नाही तो. पण त्याला कळालंय सगळं कुटुंब आज कुठेतरी गेले आणि आपल्याला पण त्यांच्या मागं जाणं आहे आज. कमीत कमी आम्ही 5-6 किलोमीटर लांब आलोय. हळू घे, हळू घे. त्याला येऊ दे. हाय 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 बाळा, सगळे आहेत. चल. इकडे हे म्हणजे सगळ्यांनाच घेऊन आलोय आश्रमात. आता प्रत्येकाचं काम करत असताना प्रत्येकाचा जीव आज प्रत्येक मुक्या प्राण्यावर असतो आणि तसाच त्यांच्या घरच्यांचा होता. तर त्यांना आता घेऊन चाललोय मी, बाळू आहे, सोने आहे, त्याच्यानंतर सलमान आहे.
तर चला, पुढचा व्हिडिओ टाकतोय तो नक्की बघा. मी त्यांना घरी सोडून आलो आणि त्याच्यानंतर आता हे जे सगळेजण राहिलेले, त्यांचे कपडे होते थोडेसे, ते घेण्यासाठी मी इथं रोडवर आलेलो. तर रोडवरूनच घेतल्यात. जो आपला पुणा नाशिक हायवे, पुण्यापासून नाशिकला जाणार हायवे, त्या रोडवरच ते राहत होते आजी बाबा. तर त्यांना घ्यायला आलो, पण त्याला घेतलं पण गाडीत, पण तो गाडीत बसत नाही, डायरेक्ट चावायला बघतोय. पण येणार तो घरापर्यंत 100%. हे त्याला इथं थोडं पुढे गेल्यावर पाणी वगैरे देऊ बरं, खायला वगैरे देऊ. जाऊ दे, अजून थोडं पुढे जाऊ दे. चला, हेच दाखवण्यासाठी का मुक्या प्राण्याला जीव जरी लावला तरी तो आपला होतो, याचं हे जिवंत उदाहरण आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जिजाऊ, जय शिवराय.